57 प्रवासी जैसलमेर जोधपूर रस्त्यावरून दिल्लीला जाण्यासाठी एका खासगी बसनं प्रवास करत होते. आबालवृद्ध, तरुण, महिला असा सर्वांचाच बऱ्यापैकी यामध्ये समावेश होता. पण पुढं जाऊन त्यांच्यासाठी काळ इतका कठोर बनेल याची त्यांनाही कल्पना नव्हती. एक मोठा स्फोट झाला, मोठा आवाज झाला आणि या बसनं आगीनं लपेटून घेतलं. लालबुंद आगींच्या ज्वाळा आणि बसमध्ये तडफडणारे प्रवासी, विचार करूनच थरकाप उडतोय. मंडळी, अहमदाबाद प्लेन क्रॅशची घटना ताजी असतानाच आता देशाला आणखी एका दुःखातून जावं लागतंय. नेमकं काय घडलंय जैसलमेर जोधपूर रस्त्यावर? सरळ निघालेल्या बसने अचानक कसा काय पेट घेतला? किती जणांचा मृत्यू झालाय, किती जण जखमी आहेत, सगळ्यात सविस्तर वृत्तांत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, प्राप्त माहितीनुसार ही दुर्घटना मंगळवारी दुपारी 3:30 वाजता जैसलमेर येथून जवळपास 20 किलोमीटर दूर थैयात गावाजवळ घडली. खरं तर ही बस नेहमीप्रमाणे दुपारी जवळपास 3 वाजता जैसलमेर येथून जोधपूरसाठी रवाना झाली होती. यानंतर अचानक बसच्या मागील भागातून धूर येताना दिसला. बस चालकाला सुद्धा काही लक्षात येण्याआधीच एकदम आग भडकली. त्यानंतर ही आग बसभोवती इतक्या वेगात पसरली की बसमधील प्रवाशांना बसच्या बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालं. बसमधील प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार अचानक धूर येऊ लागल्यानं सगळेच प्रवासी घाबरले होते. काहींनी प्रसंगावधान राखत बसच्या काचा फोडून बाहेर उड्या घेतल्या, तर काही जण आगीच्या तावडीत सापडले. यानंतर स्थानिकांनी बसकडे धाव घेत शक्य होईल तेवढ्या प्रवाशांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले आणि अग्निशामक विभाग व पोलिसांनाही याबाबत माहिती दिली. पण मंडळी, या घटनेच्या प्राथमिक अहवालात धक्कादायक माहिती समोर आली आहे. बसमध्ये आग फटाक्यांचा स्फोट झाल्यामुळे लागली असण्याची शक्यता पोलीस तपासात समोर आली आहे. खरं तर याबाबत अनेक जण वेगवेगळे दावे करत होते. सुरुवातीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर AC compressor pipe फुटल्याचा दावा करण्यात आला. पण स्थानिकांचा असा दावा आहे की बसचा डबा फटाक्यांनी भरलेला होता, ज्यामुळे आग लागली. शिवाय स्थानिकांना फटाके फुटण्याचेही आवाज आले होते. मंडळी, घटनेची माहिती मिळताच 3 रुग्णवाहिका दुर्घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यानंतर प्रवाशांना तातडीनं जैसलमेरच्या जवाहीर रुग्णालयात नेण्यात आलं. तर या ठिकाणी प्राथमिक उपचारानंतर गंभीररित्या जखमी प्रवाशांना जोधपूर येथील रुग्णालयात नेण्यात आलं. सध्या सर्व जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. मंडळी, बसला लागलेल्या या आगीत आतापर्यंत माहिती मिळते त्यानुसार एकूण 21 जणांचा मृत्यू झाला आहे आणि जवळपास 16 जण जखमी आहेत. मंडळी, अपघातग्रस्त बस ही नुकतीच स्टँडर्ड ACवरून AC करण्यात आली होती आणि सेंट्रल ACमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे हा अपघात झालाय असं आता नवीन माहितीनुसार समजतंय. के के ट्रॅव्हलची नवीन बस फक्त 5 दिवसांपूर्वीच या मार्गावर तैनात करण्यात आली होती. माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार आग लागताच धुरामुळे बसचा दरवाजा बंद झाला होता, ज्यामुळे लोक धावपळ करू लागले, पण वेळ असूनही त्यांना बाहेर पडता आलं नाही. सेत्रावा येथील लवारण गावातील रहिवासी महेंद्र मेघवाल यांनी या अपघातात त्यांचं संपूर्ण 5 जणांचं कुटुंबच गमावलं आहे. महेंद्र मेघवाल, त्यांची पत्नी आणि 3 मुलांचा या बस दुर्घटनेमध्ये, या बस अग्नितांडवामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या बसचा कंडक्टर रफिक खान यानं अनेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण बसचे पत्रे गरम होऊन लाल झाल्यामुळे त्यांना पुढे मदत कार्य करता आलेलं नाही आहे. मंडळी, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी तातडीनं जैसलमेरला धाव घेतली आणि जखमी प्रवाशांची विचारपूस केली. त्यांनी अधिकाऱ्यांना जखमी प्रवाशांवर योग्य उपचार करण्याचे आणि पीडित कुटुंबांना सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश दिले. शिवाय घटनास्थळी बसची पाहणी करून बस अपघाताची तीव्रता समजावून घेतली. राजस्थानचे मंत्री गजेंद्र सिंग खिमसर यांनी या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार, मी माझ्या आयुष्यात असा अपघात कधीच पाहिला नाही. बसमध्ये स्फोट झाला. FSL team चौकशी करेल. घटनास्थळाची पाहणी केली जात आहे आणि आवश्यक माहिती गोळा केली जाते. तपासात असं दिसून आलंय की काही प्रवाशांनी फटाके वाहून नेले होते, ज्यामुळे आग लागली आणि बसमध्ये स्फोट झाला. बस आणि त्यातील सामान पूर्णपणे जळून खाक झालं आहे. भाजप आमदार प्रताप पुरी यांनी सांगितलं की बसला लागलेल्या आगीत 21 जणांचा मृत्यू झाला आहे. बसमधील 19 जणांचा मृत्यू झाला, तर जोधपूरला नेत असताना एका प्रवाशाचा आणि दवाखान्यामध्ये एका प्रवाशाचा गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाला. जैसलमेर जिल्हा प्रशासनानं मृतांची ओळख पटवण्यासाठी DNA चाचणी सुरू केली आहे आणि मृतदेह इतके जळाले होते की DNAद्वारेच त्यांची ओळख पटवणं शक्य होत आहे. मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सोपवण्यापूर्वी DNA matching केलं जाईल. त्यानुसार आता DNA matching करून मृतांची ओळख पटवण्यात आली आहे. कारण मंडळी, काही मृतदेहांची अक्षरशः राख झाली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी सुद्धा या अपघातातील जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांच्या कुटुंबियांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीमधून प्रत्येकी 2 लाखांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. जखमी प्रवाशांना 50,000 मिळतील असं त्यांनी सांगितलं आहे. मृतांची नावं अजून व्यवस्थित समोर आलेली नाही आहेत, पण घटनेची दाहकता मात्र खूप डेंजर आहे. प्रवासी अक्षरशः जिवंत जळालेत. या घटनेची फॉरेन्सिक तपासणी सध्या सुरू आहे. बाकी नव्या अपडेट्सकडे आपलं लक्ष आहेच, पण या भीषण अपघातात मृत पावलेल्या सर्व प्रवाशांना vishaych bhari टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.